डिजिटल अरेस्ट फसवणूक प्रकरणात महाराष्ट्र सायबरनं आणखी 6 आरोपींना अटक केली आहे. त्यामुळे या प्रकरणात अटक झालेल्या आरोपींची संख्या आता 26 वर पोहोचली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींपैकी काही जण अकाउंट होल्डर असून काही जण मध्यस्थी म्हणून काम करत होते. फसवणुकीतून मिळालेल्या 58 कोटी रुपयांपैकी काही रक्कम या आरोपींच्या खात्यात वळवण्यात आल्याचं तपासात उघड झालंय. आरोपींना त्यांच्या खात्याचा वापर करण्यासाठी 1 ते 5% कमिशनचं आमिष दाखवण्यात आलं होतं, अशी माहिती महाराष्ट्र सायबरकडून देण्यात आली आहे. सीमा शुल्क विभागाच्या मुंबई विमानतळावरच्या पथकानं दुबईहून मोठ्या रकमेचं परकीय चलन आणणाऱ्या एका प्रवाशाला अटक केली आहे. दुबईमधून एअर इंडियाच्या विमानानं मुंबईत दाखल झालेल्या या प्रवाशानं चेक इन बॅगेजमध्ये हे परकीय चलन दडवलं होतं. सीमा शुल्क विभागाच्या विमानतळ पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनंतर त्या प्रवाशाच्या सामानाची तपासणी करण्यात आली. त्यावेळी त्याच्या चेक इन बॅगेजमध्ये भारतीय चलनातल्या 87 लाख रुपयांच्या समतुल्य परकीय चलन आढळून आलं. त्यामुळे त्या प्रवाशाला अटक करून त्याच्याकडचं परकीय चलन जप्त करण्यात आलंय. वसई नजीकच्या तुंगारेश्वर अभयारण्यात दुर्मिळ अशा उंदीर हरणाचं दर्शन झालं. उंदीर हरण.